नमस्कार, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची अनेक प्रकरणं उघडकीस येऊ लागली आहेत. त्याची पुण्यामध्ये बेहिशेबी संपत्ती असल्याचं उघड झालंय. त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावे ही संपत्ती आहे. यासह इतर ठिकाणी देखील त्याच्या दोन्ही पत्नींच्या नावे करोडोंची संपत्ती आहे. वाल्मिक कराडच्या पहिल्या पत्नीपेक्षा दुसऱ्या पत्नीच्या नावे सर्वाधिक संपत्ती असल्याची बाब समोर आली आहे. पहिली पत्नी मंजिरी आणि दुसरी पत्नी ज्योती जाधव यांच्या नावे एकूण किती मालमत्ता आहे पाहुयात याबाबतचा TOP NEWS MARATHI चा हा रिपोर्ट. सुरुवातीला वाल्मिक कराडची पहिली पत्नी मंजिरीकडे किती संपत्ती आहे ते पाहुयात. पहिली पत्नी मंजिरी आणि वाल्मिक कराडच्या स्वतःच्या नावे पिंपरी चिंचवडच्या काळेवाडीत four B H K flat आहे. त्याची अंदाजे किंमत सव्वा तीन कोटी रुपये इतकी आहे. पहिली पत्नी मंजिरी आणि वाल्मिकच्या स्वतःच्या नावे पिंपरी चिंचवडच्या वाकडमध्ये सुद्धा two B H K flat आहे. या फ्लॅटची अंदाजे किंमत एक कोटी रुपये इतकी आहे. या आकडेवारीची एकूण गोळाबेरीज करता मंजिरी यांच्या नावावर सव्वा चार कोटींची मालमत्ता असल्याचं दिसून येत आहे. तर दुसरी पत्नी ज्योती मंगल जाधवच्या नावे पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयाच्या समोर असलेल्या इमारतीत दोन ऑफिस स्पेसेस आहेत, ज्याची अंदाजे किंमत बारा कोटी रुपये इतकी आहे. ज्योती जाधवच्याच नावे पुण्यातील हडपसरमधील अमेनोरा टाउनशिपमध्ये एक फ्लॅट आहे, ज्याची किंमत अंदाजे दीड कोटी रुपये इतकी आहे. यासह खराडीमधील गेरा ग्रीन्स विला सोसायटीत एक फ्लॅट आहे, ज्याची अंदाजे किंमत पावणे दोन कोटी रुपये इतकी आहे. ज्योती जाधवच्या नावे सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील शेंद्रे गावात पस्तीस एकर जमीन आहे. तिची किंमत अंदाजे दीड कोटी रुपये एवढी आहे. याशिवाय बीड जिल्ह्यातील मांजरसुंबा इथं नऊ एकर जमीन आहे, जिची किंमत अंदाजे सत्याहत्तर लाख रुपये इतकी असल्याचं सांगितलं जात आहे.
वाल्मिकची दुसऱ्या पत्नीच्या नावे तब्बल साडेसतरा कोटी रुपयांची संपत्ती आहे, तर वाल्मिकची पहिली पत्नी मंजिरीच्या नावावर सव्वा चार कोटी रुपयांची संपत्ती आहे. म्हणजेच वाल्मिकच्या दोन्ही पत्नींची मिळून सुमारे पावणे बावीस कोटी रुपयांची संपत्ती असल्याचं आढळून आलंय. सध्या वाल्मिक न्यायालयीन कोठडीमध्ये असून आता न्यायालयीन कोठडीमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी निगडीत कोणते महत्त्वाचे खुलासे होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. राजरत्न जोंधळेसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.